अरे रे रे. बघा, पहिल्या पावसात याची कोलंबी झाली आहे, भूषणाची कोलंबी झाली आहे पहिल्या पावसात. चकला वर करते का. शुभप्रभात मित्रांनो, सकाळचे वाजले 8 आणि मस्तपैकी ऊन वगैरे पडले. काल आपल्याकडे पाऊस पडला होता खूप सारा आणि खळं बघा. तर मांडव वगैरे काढायचा आहे, तर आता ऊन पडू देत, मस्तपैकी तापू देत, काट्या वगैरे सुकू देत, त्यानंतर मांडव वगैरे काढून टाकूया. तर हा व्हिडिओ आहे ना, तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. पहिल्या पावसाची तुम्हाला धमाल बघायला भेटेल. पोरं वगैरे क्रिकेट वगैरे खेळतात, तर खूप सारी मजा येते. मातीचा सुगंध वगैरे मस्त येतो. तर आता व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि मस्तपैकी व्हिडिओ एन्जॉय करा. आणि हा जर व्हिडिओ आवडला नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोणाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. चल, पहिला पाऊस, आजाओ भिजने को, आजाओ भिजने को.
मजा मजा आता.
अशी
अरे लाईट
मुंबईवाल्यांका पहिलोच पाऊस भेटलो. ए ओम चल, अरे नाच बीच नाच बीच. मुंबईवाल्यांका मजाच मजाच वाटता. पहिल्या पावसात भिजोची मजा. आयला चकलक लाग बघ.
गाणी लाव ना, कोय कोय तांबाटी.
हा.
रावड्या येणार आहे उद्या. रावड्याची गाडी आपण
धुवायला टाकलेली आहे.
साफसफाई होता गाडी, पाऊस साफसफाई करता. गाडी इली. हे बघ, ही बघ आता इली.
पहिल्या पावसात क्रिकेट, वा वा वा, जोरदार कडकडतंय सुद्धा, पाऊस पडतोय आणि त्याच्यात हे बघा पोरं क्रिकेट खेळतायत. पहिल्या पावसात भिजायची मजाच वेगळी असते. ओ चल वा वा वा,
पहिल्या पावसात खेळण्याची
हा जोरदार जोरदार, आउट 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 आउट. थांब थांब थांब. आणि बॅटरी पण लो झाली आहे, तोपर्यंत आम्ही पावसामध्ये मस्तपैकी भिजून मजा करूया. हे बघा, हे बघा,
नमस्कार मंडळी, पाऊस आलेला इकडे.
कडक
हो बोलावडी नको.
आउट. चल पावसात मजा. आता तक आता गडगडात जोरात, आता गडगडात, आता गडगडला की पळतीला. अरे जरा लांब तरी रव.
ए उभो काढली माका.
काय उभो काढू?
उभो करू उभो. बाउंड्री मारता तुका, बाउंड्री मारता तुका.
अरे चला मेला नु नाव का यो गाण्यात, या गाण्यात तर कसलाच काय नाही.
नको रे बाबा, गडगडता मोठ्यात.
हा कसलाच काय नाही. खंय बाहेर फिरोक गेलो तरी तो हे राग गेलो, बेंगालेलो.
पेंगायलेलो मी आलो
हा यांचा बघा काय चालला आता. हा ह्यो पण एक तसलोच, खंय खेळोक नाही काय नाही. आता पहिल्या पावसात भिजोक नाही, होय ना?
मोये मोये
ओ आला पावसातले स्विंगत रे, पावसातले स्विंग ते.
अरे मजा वाटता मग चिकन मग म्हणून घेतला वर.
चल दिव्या ये, कंटाळलं की काय नल्लो बॉलर.
ह्या मेल्या आधी.
हो, भिजलो मोबाईल हा पटकन.
मासा. काय बॉल टाकत नल्ले एकदम. गाड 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 होता. अरे काय मेला बॉलिंग आहे, मगातपासून तो आउट होत नाही तुमका. <laughs> यांची भांडणा बॉलिंग कर. दोघातले एक सुद्धा कधीच खेळूक नसतात हा. अरे रे रे, हे बघा, पहिल्या पावसात याची कोलंबी झाली आहे, भूषणाची कोलंबी झाली आहे पहिल्या पावसात. विराज विराज कोण नाही रे. अरे आम्ही कधी खेळणार? मी एकदाच खेळलोय.
मी 12 मिनिट.
तू तीन वेळा झालं, तीन वेळा खेळून भांडणं झालेली आहे. ए आबा इबाईची कोलंबी झाली. वर तो गडगडता आणि यांच्याकडे भांडणं जोरदार. ओ बॉलर. पाहिला. अरे काय बॉलर आहे नल्लो. ओय, पाहिला. हे आता मोठ्यान गडगडणार, आता मोठ्यान गडगडणार, आता मोठ्यान गडगडणार हा. लांब राहा. काय अपेक्षी, पहिल्या पावसात भिजवत ती घरात राहत. ये बाहेर चिखल जरा तर तर राहू. अरे राजू ये, राजू बाय, राजू बाय.
अंडी घालता आतमध्ये घरात.
भुयारात पळालो राजू. बसव दे का हे ते टिपात टाक, टिपात टिपात टाक दे का, टिपात टाक, टिपात. अकडे आबो आबो कडनं येता पाणी उलटा जायत घरात. हा वय वय. ए ह्याच्यारी एकदा दी, ए ह्याच्यारी एकदा दी. मी येल्या नको.
अरे काय मेलं तेवढं भेटत काय भेटत म्हणजे
काय भेटात मगातदार येता. आता पाऊस कमी झालो.
काय ते कधी
चार टप्पा सुद्धा बॉल पोचत नाही हा. जरा जोर. मी तू मेला मधी घरी एक एक सुद्धा फिल्डिंग नाही काय नाही. अरे आम्ही मरता निसे असे राहून.
मध्येच खायलो.
होय फिल्डिंग का? ओ बुमरा बुमरा. आबा आकडे स्विमिंग पूल झालेला आहे. आबाचं स्विमिंग पूल झाला, स्विमिंग पूल. मगाशी याची कोलंबी झाली इथे. काय नाही जात खाली.
कसं जाय राणीच्या घर जाणं ह्या टाकताना घाण ह्या करू नको. सगळ्या घेतल्या कोण पाणी जायचं कसं आता गेलो.
खेरान वड पाटी. पाणी बघा किती तुंबलं आता. आणि आता थंडी पण लागूक लागली हा. कमी झालो पाऊस.
तिकडे पाऊसच नाही वरे.
होय पडता नाही पडता.
नाही नाही पडणार.
मग आमच्या आहेत पडता की काय? Out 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 out. Cut लागो ना, कट लागो ना डायरेक्ट. अरे डायरेक्ट कट लागो ना.
भाऊजीचेच मारूचे प्लॅन हा, मागाशी कॅच घेतला म्हणून. आउट डायरेक्ट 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 अरे डायरेक्ट.
होय होय.
काय मोठा धर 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 बुडा. मुद्दाम येता भिजोसाठी. ते दगड्या घरात राहून व्हिडिओ काय. अगो खाली बस, खाली बस, अगो खाली बस, खाली बस. काय मरोक नाही व्हायचा. अरे मेना तुम्ही दोनदा तीनदा खेळून झाला. ये दी आता मी
ह्यो माझ्या नंतर आलेला, मी आहे पहिलो आता.
मी पहिलो एकच डाव खेळलेलो आहे, त्याच्यानंतर खेळलेलोच नाही होय.
अरे खावट्या मेला, मी खेळवतो अजून.
पल्लू शॉट मारतोस, आमचे मारू नको. मैदानात नाही असं काय नाही, आउट आउट. एवढ्या लांब काय मारून
मैदानात पडलेलो.
आयला.
एक फोटो काढतोय.
बसात हा तोंडा, म्हणजे तोंडावर बसात.
भारी भारी.
ए, घे, घे. काय काय मला मधी राहता
काढला ना दोन चार.
आता गडगडणार हा जोरात.
हे माझी बाली घ्यायची आहे.
हे साबणच लावून दिले घरात ना.
अरे याच्यातला संडास होतो ना, आपण घेऊन इलय.
शी शी या बघ काय
जातलो ना त्याच्यापेक्षा इकडे आता लावून लावून आणलंय.
या बघ.
अजून सोड, अजून सोड.
गोरो कर, गोरो कर, हा गोरो कर. दाबा पल्लू सांगता गोरो करा म्हणून. टकला वर कर, टकला वर कर त्याचा.
<laughs>
अरे आता सिद्धू ये गोरो वसील आता लय चोळलेला.
बरोबर बरोबर.
हे त्या पिंपात बुडव जा तो, अरे पिंपात बुडव जा,
पावले पुढे
पिंपात बुडव जा, पिंपात.
पावले पुढे.
आउट आउट आता मार, बॅट मारला मी मी.
काही पण बसलो तरी चालत. इकडे झोपलास.
आवाज जायचं.
काय मला बॉल काय ती पुढ्यात आपटून.
पांढरं आलं बघ तो बघ.
गोरो झालंस पण सिद्धू खराच गोरो झालंस. हा बघू उजाळलंस रे जरा, वय कलर गेलो.
ए आय धर मी कधी खेळलो.
वादळ वादळ.
ए रोहन फास्ट.
अरे ये मेल्या घरात काय या तुझा? अरे
हळू टाक.
आता थंडी लागूक लागली, जाऊया घरात आता. आता पाऊस पण कमी झालो आणि पोर पण कमी झाले. आणि आता थंडी पण लागूक लागली, गार गार थंडी. अरे अरे ह्या बघ, कोसळला कोसळला लोड आणि उंबाळलो. खांबो पुरलेलो नाही जास्त. आता या बघ ताडपत्री टाकलेली आहे वर. टाक टाक चल तू.
कोण तू कैसलो यो?
नेट नाही झालं तरी.
पाऊस पडून गेल्यानंतरचं वातावरण बघा मस्तपैकी. तर मित्रांनो मस्तपैकी आंघोळी वगैरे करून बाहेर आलोय आणि या बघा इकडे आहे ना मांडव वगैरे आपला कोसळलाय, सर्व काट्या वगैरे ठेवल्यात आणि आता पाऊस वगैरे गेलाय. तर बघूया रात्री पडतो का, कारण वातावरण हे बघा तसं धरलेलं आहे. तर मित्रांनो जबरदस्त पाऊस पडला आणि पहिल्या पावसामध्ये खूप सारी आम्ही मजा केली. पहिला पाऊस आणि त्यामध्ये मस्तपैकी क्रिकेट खेळलो. तर आता व्हिडिओ इकडे एंड करूया. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत लिंक शेअर करा आणि नवीन चॅनलवर कोणाला तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करून बाजूची बेल आयकॉन पण दाबा, जेणेकरून मी टाकलेले नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला मित्रांनो भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.
Fearless.